Rather watch your parents have sex every day for the rest of your life?
सारख्या कार्यक्रमांमुळे सध्या यूट्यूबवर अश्लीलतेचं प्रदर्शन वाढलंय. कार्यक्रम फक्त मनोरंजनाचे नाहीत तर गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारे आहेत. त्यामुळे अशा कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी मनसेनं केली आहे. मनसेचे उल्हासनगर शहराध्यक्ष बंडू देशमुख यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री यांना निवेदन देऊन अशा कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. या कार्यक्रमांमुळे लहान मुलांची मानसिकता खराब होते. त्यामुळे या कार्यक्रमांचं प्रसारण यूट्यूबवर किंवा इतर माध्यमांवर होऊ नये यासाठी कडक कायदा करण्याची मागणी मनसेनं केली आहे.
मुळामध्ये असे जे प्रोग्राम प्रसारित होतात अशा प्रोग्रामवरती शासनाने बंदी आणली पाहिजे. आता मुळामध्ये झालं काय म्हणजे घराघरामध्ये इंटरनेट आहे, मोबाईलमध्ये इंटरनेट आहे, त्याच्यामुळे असे जे कार्यक्रम आहेत, घरात लहान मुलं असतात, महिला असतात किंवा इतर लोक असतात, तो प्रोग्राम चालू असतो, कधी कधी तो अवधानाने बघितला जातो किंवा लहान मुलं असे प्रोग्राम बघतात, त्यांचा जो परिणाम त्यांच्या डोक्यावर होतो किंवा आपण आपली संस्कृती, आपला महाराष्ट्र किंवा आपली परंपरा काय आहे याचं भान सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जर हे लोक घालत असतील त्याचा जाहीर निषेध केला पाहिजे. मी जाहीर निषेध नाही, यांना तर धडा शिकवला पाहिजे. मुळामध्ये अशा कार्यक्रमावरती सरकारने बंदी आणली पाहिजे.